नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाने वातावरणात कसा उत्साह संचारतो, पण शेवटी तो दिवस येतो ज्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं असतं. प्रत्येकाकडे वेगवेगळ्या प्रथा आहेत. कोणाकडे दीड दिवसाचा गणपती असतो, कोणाकडे पाच दिवसाचा, कोणाकडे सात दिवसाचा, तर काही जणांकडे दहा दिवसाचा गणपती असतो आणि आपापल्या प्रथेप्रमाणे गणपतीचं विसर्जन केलं जातं. पण गणपती विसर्जनाचा नेमका विधी कसा, गणपती विसर्जनाची पूजा नक्की कशी करावी, चला जाणून घेऊया. सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची षोडशोपचारे पूजा करावी. गणपतीला आवडणारे मोदक, लाडू, मिठाई यापैकी कशाचाही नैवेद्य दाखवावा. गणपतीला नवीन वस्त्र अर्पण करावे. एका कापडामध्ये सुपारी, दुर्वा, मिठाई आणि काही पैसे घ्यावे. या वस्तू त्या कापडामध्ये गुंडाळाव्यात आणि गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवाव्यात. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती करावी आणि जय जयकार करावा. गणेश उत्सव काळात अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल गणपतीकडे क्षमा याचनाही करावी. गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य, हवन साहित्य आणि अन्य वस्तूसुद्धा विसर्जित कराव्या. पूजा पूर्ण झाल्यावर प्रार्थना करावी आणि विसर्जनासाठी असा मंत्र म्हणावा. ओम यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय मामकीम इष्टकामसमृद्धयर्थ पुनरपि पुनरागमयाच असा हा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षदा अर्पण कराव्यात. म्हणजे पूर्वीप्रमाणे प्राणप्रतिष्ठेने आलेले देवत्व विसर्जित होतं. यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडी पुढे सरकवून ठेवावी आणि मग गणेशाचं वाहत्या पाण्यात विसर्जन करावं. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला असा जयघोष नक्की करावा. काळानुसार सगळ्यांनाच वाहत्या पाण्यात गणेशाचं विसर्जन करणं शक्य नसतं. अशा वेळी जर तुमची शाडूची किंवा मातीची मूर्ती असेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा विसर्जन करू शकता. घरच्या घरी विसर्जन करण्यासाठी एका मोठ्या टबमध्ये किंवा बादलीमध्ये किंवा गंगाळ्यामध्ये बाप्पाला विसर्जित करण्यापूर्वी त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यावं. त्यामध्ये हळद, कुंकू, फुलांच्या पाकळ्या तसेच गंगेचं पाणी मिसळून ठेवावं. विसर्जनाची मूर्ती तीन वेळेस पाण्यामध्ये भिजवून नंतर पूर्ण बुडवावी. त्यानंतर प्रसादाचे वाटप करून श्री गणेशाला अखेरचा निरोप द्यावा. तुमची गणेश मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची असू द्या, सा शाडूची असू द्या किंवा मातीची असू द्या, त्याचं विसर्जन तुम्ही घरच्या घरी करू शकता. बाप्पाला निरोप देताना दही भाताचा नैवेद्य शिदोरी म्हणून बाप्पासोबत देण्याची प्रथा आहे. आता शाडूची मूर्ती असेल तर काही अडचण नाही, तुम्ही ती मूर्ती तीनदा त्या टपात किंवा घंगाळ्यात पाण्यात बुडवून विसर्जित करू शकता. पण जर मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची असेल तर ती लवकर विरघळणार नाही. त्यामुळे विसर्जन करताना खाण्याचा सोडा पाण्यात वापरला तर मूर्ती लवकर विरघळेल असं तज्ज्ञांनी सांगितलंय. प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती खाण्याचा सोडा घातलेल्या पाण्यात ठेवावी. बहात्तर ते शहाण्णव तासांमध्ये मूर्ती विरघळते. त्यापासून प्लॅस्टर ऑफ पॅरिस, रंग, गवत, अन्नघटक सुट्टे होतात. मूर्ती विरघळल्यानंतर भांड्यातील पाण्याचे अमोनियम सल्फेटमध्ये तर प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे कॅल्शियम कार्बोनेटमध्ये रूपांतर होते. हे पाणी झाडांना खत म्हणून वापरता येते. साधारण गणेश मूर्ती पूर्ण सामावू शकेल अशी बादली किंवा टब घ्यावा. जितकं मूर्तीचं वजन असेल तितक्याच वजनाचा खाण्याचा सोडा बादलीत टाकावा. एका काठीने मिश्रण ढवळावं. सोडा विरघळल्यानंतर त्यात गणेश मूर्ती ठेवावी. त्यानंतर दर दोन तासानंतर बादलीमध्ये काठीने थोडंसं पाणी ढवळावं. साधारणतः बहात्तर ते शहाण्णव तासात मूर्ती पूर्णपणे विरघळते. हे हे सगळं कधी? जर तुमची मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅरिसची असेल तर. जर शाडूची किंवा मातीची मूर्ती असेल तर प्रश्नच नाही, ती लगेच विरघळेल. मूर्ती विरघळल्यानंतर त्या पाण्याचा खत म्हणून वापर करता येऊ शकतो. आता पुढचा प्रश्न, निर्माल्याचं काय करावं? तर ते निर्माल्य नदीतच विसर्जित केले केली जातात. पण आपण घरच्या घरी विसर्जन करत असू तर त्याचं करायचं काय? तर लक्षात घ्या, निर्माल्यावर तुम्ही पाणी जरी शिंपडलं तरी त्याचं विसर्जन होतं. त्याला अगदी नदीतच नेऊन टाकायला हवं असं काही नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या निर्माल्यावर पाणी शिंपडा, ते विसर्जित होईल आणि त्यानंतर त्याचासुद्धा तुम्ही खत म्हणून वापर करू शकता. मित्रांनो, शेवटी भक्तिभाव महत्त्वाचा, त्यामुळे निसर्गाला हानी होणार नाही अशाच प्रकारे आपण आपला कुठलाही सण साजरा करायला हवा. धन्यवाद.